गुड इव्हनिंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. सगळे कसे आहेत? सगळेजण सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आज सकाळी काय माझा व्हिडिओ काढायचा मूड नव्हता. आता म्हटलं चला संध्याकाळी तर काढूया. आता वाजलेले आहेत साडेपाच, पावणे सहा वाजत आले. आता मी निघाले माझ्या लेकीकडे. थोडंफार सामान लागायचं आहे ते लावूया म्हटलं, थोडी मदत करूया. काल तर निम्म्याच्या वर सामान लावून आली होती. सगळेजण मिळून लावले सा सामान. आज तिला एकटीला जास्त लोड पडला असेल तर बघूया आता जाऊन एक चक्कर मारून येते. ती तिघं पण आहेत, तिचे मिस्टर, तिचे दीर. दिवसभर चालू होतं आज पण त्यांचं काम. आता म्हणलं चला एक चक्कर मारून बघूया क काय काय किती किती काम राहिलं आहे, मग थोडीफार मदत करून येते. चला तर मग हे बघा, मी लेकीकडे, आम्ही दोघंही लेकी लेकीकडे निघालो आहोत, मुलीकडे. पण हे ह्यांचा कामाचा फोन आलेला आहे, तर ते एवढे मोठमोठ्याने बोलतात. मागे बघा गाडीवर उभे आहेत ना, थांबलेत ते, आणि मोठमोठ्याने बोलणं चालू आहे. खूप मोठमोठ्याने बोलतात, लोकं तोंडाकडे बघतात, म्हणून मी पुढे निघून आली. <laughs> हे चाललं आहे त्यांचं बोल बोलणं कामासंबंधीचं चाललेलं आहे, खूप मोठमोठ्याने चाललेलं आहे. मी आमच्या इथे ते थोडंसं पुढे निघून आले. आणि हे बघा इथं क्लब हाऊस आहे आमचं. क्लब हाऊसच्या इथपर्यंत आली. पुढे मी चालत, ते आहेत मोठे, ते आहेत मागे. हे बघा मी लिफ्ट, आम्ही दोघंही लिफ्टमध्ये आहोत मुलीकडे जाण्यासाठी. आणि नेमकं इलेक्ट्रिकलवाल्याचा फोन आला होता. घरी आमच्या ट्यूब बसवायची होती, नवीन ट्यूब बसवायची होती, त्यासाठी ह्यांचं बोलणं चालू झालं. हे बघा मी लेकीकडे आली आहे आणि येताना म्हटलं ब्रेड आणला, सँडविच करू म्हटलं. हे बघा ब्रेड आणला, सँडविच करूया म्हटलं. नेहमी नेहमी पोळी भाजी पोळी भाजी कंटाळा येतो, आज सँडविच करूया. हां, खूप उजेड पडतो. रसिकाला आवडलं म्हणे, पांढरा कलर बघ म्हणे किती छान वाटतो. हां अगं बेड आता काय काय आवरायचं आहे. हे सगळेच कपडे टाकायचे प्राजक्त द्यायचेत का गं? हे सगळेच कपडे टाकून द्यायचे तुझे कॅरी बॅगमधले? हो का? काय काय तसे?
बऱ्यापैकी तिघांनी मिळून आवरलं आहे. आता बघू किरकोळ कारकोळ आहेत यांच्या बॅगा बॅगा ते. आणि मिस्टर आले होते, हे आले होते पण इलेक्ट्रिकवाला घरी आलेला आहे, त्याच्यामुळे ट्यूब बसवायची मग घरी निघून गेलेत ते. आता मोठी मुलगी पण येईल छोटूला घेऊन. हे आमचा
अगं पण ते घट्ट करायला स्क्रू आहे का?
आमचा टकलू हैवान आलाय. अगं स्क्रू नसतो का तसं ते स्क्रू आहे आहे नाही नाही स्क्रू तोच आहे किती ते.
स्क्रू नाही, नुसतं अगं मग डोक्यात पडायचे रात्रीत ना. नाही, तसंच ठेवायचंय. नाही, थोडं टाईट केलं की ते नाही, तसंच ठेवायचं.
अरे हो नाही नाही टाईट करावं लागतं वरती स्क्रू तो.
हा, हे तर असंच आहे. आधीच पण आम्ही असंच ठेवलेलं.
बाळा ते स्क्रू असतो ग, ती कडेला स्क्रू आहे ते बघते.
हा, स्क्रू असतात ना, ते टाईट होतात. आहे का?
चढली वरती बघ, चढली वरती ग.
चड्डी का? मी घालून बघते. फार आठशे पन्नास रुपयाला ड्रेस आहे साधा.
हा एवढं
हो ना, काय करू एका दिवसासाठी?
मग काय, झेंडा वंदनसाठी आम्हाला ड्रेस पाहिजे आमच्या मम्माला.
माझ्याकडे उगाच
हो की नाही गो? बाबा आपली मम्मा कशी लावायला लागली बघा.
दे ते स्क्रू असेल तर बघ.
हे बघा आमच्या इथे पडदे लावणं चालू आहे.
स्क्रू आण बघ बरं आहे का? स्क्रू ड्रायव्हर.
हां बसला की नाही पडदा बघा बघ, छान छान बसवलं मम्माने आमच्या.
स्क्रू ड्रायव्हर राहू दे, मी हाताने करते, सोड.
हां त्याला काही स्क्रू ड्रायव्हरची गरज नाही, चमचा ते नाही तर झालं ना.
चल, झालं.
बघा बसवला पडदा, आता पडदे बसवणं चालू आहे.
झालं पाजू.
आमच्या उंच्या पुरत नाही, ती उंच आहे. आता बघा इकडचं पण, हां इकडचं लावायचं.
मला फक्त चेअर दे इकडचं लावायला.
मी तेच मगाशी घेत होते, मला म्हणली म्हणली चेअरवरनं पडशील.
आणि हे कुठे लावायचं पिंक कलरचा?
दरवाजाच असेल तर मोठा आहे ना का खिडकीच आहे?
दार वाजलं का? आपलं मोबाईल वाजला का? पप्पांचा फोन होता.
आमच्या पिलूचं ना शेव खाण्याचं तोंड चालू आहे. काय खातोय? शेव खातोय. थांब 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 थांब, पडशील आजीच्या हातात ना. हे बघा इकडे विरांशचे पप्पा विरांशला खेळवत होते आणि मी म्हणलं चला आता सँडविचची तयारी करूया. लहान मुलींच्या ना छातीमध्ये दुखतच होतं थोडं, पण ते वाढत गेलं आणि त्याच्यामुळे मी म्हणलं नको आता सँडविच करायचं कॅन्सल करूया, पहिला तिला हॉस्पिटलमध्ये नेऊया. हॉस्पिटल न्यायची हॉस्पिटलमध्ये न्यायची तयारी चालू, त्याच्यामुळे मग मी ते बाजूला सगळं ठेवून आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय.